खूप मोठी साईज आहे, चिडलेला आहे. हे बघा, कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता योग्य प्रकारे पहिल्याच प्रयत्नामध्ये तारेवरती बसलेला आहे. जर साप चावल्यास आपण बाबा, भगत, तंत्र मंत्र, जादूटोणा अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता, आपला अमूल्य वेळ वाया न घालवता आपण 40 मिनिटाच्या आसपास सरकारी दवाखान्यात जाणं खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार बाबा. तर मित्रांनो बघा, आपण खूप असं अंतर पार करून पायी पायी आणि गाळ तुडवत आलेलो आहे दादांकडे. दादा, नाव काय आपलं? गुलाब दादा मोरे. गाव कोणतं? शिवरे. बघा, मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे एका विहिरीमध्ये साप पडलेला आहे. दादांनी पडता क्षणी भाऊंनी मला कॉल केलेला आहे, स्वप्नील दादांनी. तर बघूया आपण साप कुठं आहे, तुम्हाला पूर्णपणे दाखवून आणि लागणारं साहित्य जे आहे आपण घेऊन आलेलो आहे. तर बघू विहीर कुठे आहे बाबा, हीच ना? बघा, समोर विहीर आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आपण तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगण्याचा प्रयत्न करू कोणता साप आहे. तर आपण बघू शकता, हीच ती विहीर आहे आणि विहिरीमध्ये बघा एक खूप मोठी साईज, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल्ड कोब्रा, भारतीय नाग आहे. बघा, विहिरीमध्ये केव्हा पडलेला आहे. दादांनी पडता क्षणी मला बोलवलेलं आहे. आपण पण काळजी, सुरक्षितता, मेहनत, अनुभवानुसार रेस्क्यू करणार आहे आणि संपूर्ण व्हिडिओ माझा मित्र प्रसाद भाऊ कॅच करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघू शकता आपण हा तारेचा आकडा बनवलेला आहे. विहिरीतील साप काढण्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि खूप सेफ्टी आहे. बघा, खाली उतरावं लागत नाही, कोणत्याही प्रकारचा धोका होत नाही. आणि बघा, इथे जे आहेत कमरेच्या आणि मानेच्या आतमध्ये लागल्यानंतर 100% साप पहिल्याच प्रयत्नात येतो. तर बघूया आपला कितवा प्रयत्न आज सक्सेस होतो. मला तर वाटतं पहिला प्रयत्न हा यशस्वी झालाच पाहिजे. बघा, खूप मोठी साईज आहे, चिडलेला आहे. हे बघा, कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता योग्य प्रकारे पहिल्याच प्रयत्नामध्ये तारेवरती बसलेला आहे. हे बघा मित्रांनो, आमचं बघून तुम्ही असेच प्रयत्न घरी करू नका, कारण साप हे एक विषारी जीव असतो.
आपण जो साप बघताय, भारतातील चार विषारी सापांपैकी अत्यंत विषारी साप, अत्यंत विषारी असा साप आहे. इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे, भारतीय नाग आहे. काही ठिकाणी या सापाला नाजा नाजा या नावाने ओळखलं जातं. सायंटिफिक नेम नाजा नाजा. काही ठिकाणी गेहवन असं बिहारमध्ये सुद्धा म्हटलं जातं. बघा, चिडल्यानंतर कसा फण फुगवतो, खूप चंचल असतो. बघा, त्यांचा फुंकारण्याचा आवाज बघा. मित्रांनो, हा जो साप आहे अत्यंत विषारी असून यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. बघा, अजून एक सापाला मेंदू भेजा नसल्यामुळे कोणताही साप हा कोणतीही गोष्ट लक्षात ठेवू शकत नाही. आणि बघा, कोणताही साप दूध पित नाही. बघा, निवाऱ्यासाठी आलेला असेल आणि विहिरीमध्ये पडलेला असेल. दादांनी दिसता क्षणी मला कॉल केलेला आहे. मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. साप जर वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल. निसर्ग वाचला तर पर्यावरण समतोल राहील. वेळोवेळी उन्हाळा, पावसाळा हे ऋतू होत राहतील. बघा, अजून एक म्हणतो की बघा, असे जर साप चावल्यास आपण बाबा, भगत, तंत्र मंत्र, जादूटोणा अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता, आपला अमूल्य वेळ वाया न घालवता आपण 40 मिनिटाच्या आसपास सरकारी दवाखान्यात जाणं खूप महत्त्वाचं आहे. तिथं अँटीवेनम नावाची लस भेटते. दवाखान्यात गेल्यानंतर पेशंट हा 100% यशस्वी होतो, बरा होतो. म्हणून वेळ न वाया घालता आपण सरकारी दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न करा. बघा, आम्ही काळजी घेऊन बरणीत पॅक केलेला आहे. तर आमचं बघून तुम्ही असं घरी प्रयोग करू नका. साप एक विषारी जीव असतो, चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी दवाखान्यात गेलं नाही तर. चला तर आपण याला योग्य प्रकारे काही वेळात निसर्गाच्या दिशेने रिलीज करू. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघा, आपण विहिरीमधून वाचवलेला इंडियन कोब्रा निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. हे बघा, त्वरित निसर्गामध्ये जाईल. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. एक पाऊल प्रगतीकडे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर.